भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, भाग चौथा, त्यामधील निब्बाणावरील प्रवचने. पाठ एक. निब्बाण म्हणजे काय? एके समयी भगवंत श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या आश्रमात सारीपुत्तासह राहत होते. तेथे भिक्खूंना उद्देशून भगवंत म्हणाले, भिक्खूंना उद्देशून भगवंत म्हणाले, भिक्खू हो, ऐहिक मालमत्तेऐवजी माझ्या धम्माचे तुम्ही भागीदार व्हा. भिक्खू हो, ऐहिक मालमत्तेऐवजी माझ्या धम्माचे तुम्ही भागीदार व्हावे आणि हे घडून यावे म्हणून तुमच्या संबंधीच्या करुणेने मी काळजीत असतो. आणि हे घडून यावे म्हणून तुमच्या संबंधीच्या करुणेने मी काळजीत असतो. तुमच्या संबंधीच्या करुणेने मी काळजीत असतो. हे बघा काय म्हणते भगवंत, ऐहिक मालमत्तेऐवजी माझ्या धम्माचे तुम्ही भागीदार व्हावे आणि हे घडून यावे म्हणून तुमच्या संबंधीच्या करुणेने मी काळजीत असतो. करुणा करत होते भगवंत सगळ्यावर. करुणेने मी काळजीत असतो. इतके बोलून भगवंत उठले आणि आपल्या गुफेकडे निघून गेले. सारीपुत्त मागे राहिला राहिला होता. सारीपुत्त मागे राहिले होते. भिक्खूंनी त्याला निब्बाणाचा अर्थ सांगावयाची विनंती केली. भिक्खूंनी त्याला निब्बाणाचा अर्थ सांगावयाची विनंती केली. तेव्हा भिक्खूंना उत्तरादाखल सारीपुत्त म्हणाला, भिक्खू हो, लोभ हा अत्यंत अकुशल धर्म आहे. क्रोधही अत्यंत अकुशल धर्म आहे. हा लोभ आणि हा क्रोध यांचा निरास कसा करावा हे मध्यम मार्ग शिकवतो. तो पाहायला डोळे देतो, दृष्टी देतो आणि ज्ञान देतो. तो आपणास शांती, प्रज्ञा, बोधी आणि निब्बाण यांच्या मार्गाने नेतो. तो आपल्याला शांती, मैत्री, शांती, प्रज्ञा, बोधी आणि निब्बाण यांच्या मार्गाने नेतो.
कोण नेतो? मध्यम मार्ग. तो मध्यम मार्ग कोणता? तो मध्यम मार्ग कोणता? तो अष्टांग मार्गापेक्षा वेगळा नाही. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक उपजीविका, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी हा मध्यम मार्ग होय. क्रोध, दुष्ट बुद्धी, द्वेष, मत्सर, कृपणता, लोभ, ढोंग, कपट, उद्धटपणा, गर्व, सुस्तपणा हे सर्व अकुशल कर्म आहेत. गर्व, सुस्तपणा यांचा निरास करण्याचा मार्ग मध्यम मार्ग होय. तो पाहायला दृष्टी आणि ज्ञान देतो. शांती, प्रज्ञा आणि बोधी यांकडे नेणारा तो मार्ग आहे. तो पाहायला दृष्टी आणि ज्ञान देतो. शांती, प्रज्ञा आणि बोधी याकडे यांकडे नेणारा तो मध्यम तो नेणारा तो मार्ग आहे. शांतीकडे, प्रज्ञाकडे आणि बोधीकडे याकडे तो नेणारा मार्ग आहे, मध्यम मार्ग. निब्बाण म्हणजे दुसरे काही नसून तो अष्टांग मार्ग होय. सारीपुत्त म्हणाला, निब्बाण म्हणजे दुसरे काही नसून तो अष्टांग मार्ग होय. त्या महास्थवीर सारीपुत्ताच्या भाषणाने ते भिक्खू आनंदित झाले. आनंदित. मध्यम मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक उपजीविका, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी हा मध्यम मार्ग होय. याच्यावरच काम करावं लागते आपल्याला. हे जर करायचा प्रयत्न जरी केला तरी चांगलं वाटते, बरं वाटते. आणि जर नाही केलं मग दुःखी होते माणूस. सम्यक कर्म, चांगले कर्म करावं लागते. पतीने पत्नीची काळजी घ्यायला लागते, पत्नीला पतीची काळजी घ्यायला लागते, लेकराची काळजी घ्यायला लागते, सासू सासऱ्याची काळजी घ्यायला लागते, आईबाबाची काळजी घ्यायला लागते. काळजी घ्यायला लागते, मग बरं वाटते थोडंसं. आणि गरम झालं, रागावलं तर दुःख होते, आहे का नाही? मग माफी मागा लागते, सॉरी सर,
हो. हो, माफी मागतोच ना मी.
आहे का नाही? सॉरी सर म्हणा लागते.
आणि माफी मागितली का आनंद होते.
सॉरी सॉरी करत असतो तुम्ही माया.
आणि म्हणून म्हणून का नाही हे सर्व भगवंतानं सांगितलेलं आहे.
नाही, आज बोलायचं नाही, माफी मागायचं.
म्हणून म्हणून का नाही भगवंतांनी हे अडीच हजार वर्ष अगोदर सांगितलेलं आहे का आनंदात कसं राहायचं. काय म्हटलं इथं? निब्बाण म्हणजे दुसरे काही नसून तो अष्टांग मार्ग होय. त्या महास्थवीर सारीपुत्ताच्या भाषणाने ते भिक्खू आनंदित झाले. आता बघा, मी बोललो तुम्ही आनंदित झाले, म्हणजे बघा भगवंताच्या वाणीमध्ये किती बल आहे. फक्त थोडंसं कसं सांगितलं आनंद आला आहे का नाही?
हां
किती चांगलं वाटलं, खुश, आनंद झाला. म्हणून ह्या मार्गाने चाललं ते सगळं. सम्यक कर्म जसं सांगितलं म्हणजे सम्यक वाचा, वाचा म्हणजे चांगलं बोलणे.
हां हां
अहो जेवून घ्या
जेवून घ्या, उठा.
बेटा, बाबू जेवून घे मा.
हां हां हां.
तर असं प्रेमानं सम्यक वाचा,
मी कशी बोलतो मग?
चांगलं बोल लागते.
मी कशी बोलतो?
आणि त्याचबरोबर
तुम्हाला सर्वच माहीत आहे मी कशी बोलतो.
सम्यक उपजीविका, सम्यक उपजीविका चांगली ठेवा लागते.
हां हां
सम्यक उपजीविकेमध्ये चांगलं आपलं सकाळीच उठणे, थोडासा झाडझूड करणे, मस्त साफसफाई करणे, आहे का नाही?
हां.
जे काही आपले दैनंदिन हे असतात पूर्ण करणे, चांगलं राहणे, चांगलं बोलणे, चांगलं वागणे, तर त्यापासून आनंद मिळते, खुश, चांगला दिवस जाते. तर तसं आपण जर रेग्युलर केलं व्यवस्थित तर
कामं तर मी रोज करतो, चांगली कामं करतो मी.
तर आपला दिवस हा आनंदामध्ये जाते. <clears throat> त्यानंतर आहे दोन निब्बाणाची मूलतत्वे. निब्बाणाची मूलतत्वे. एकदा पूजनीय राध हा भगवंताकडे आला आणि त्यांना अभिवादन करून बाजूला बसून भगवंतांना त्याने प्रश्न केला, भगवान निब्बाण म्हणजे काय? एकदा पूजनीय राध हा भगवंताकडे आला आणि त्यांना अभिवादन करून अभिवादन करून बाजूला बसून भगवंतांना त्याने प्रश्न केला, भगवान निब्बाण म्हणजे काय? निब्बाण म्हणजे विकारांपासून मुक्ती. निब्बाण म्हणजे विकारांपासून मुक्ती, म्हणजे सर्व विकार जे आहे त्यापासून मुक्ती. मग कोणते विकार सगळ्यात महत्त्वाचे असतात?
दुःख, दुःखाचं कारण हे विकार आहे. दुःखाचं कारण काय? विकार. विकार कोणते? राग, द्वेष, लोभ, मोह हे विकार होय. ह्या विकारापासून मुक्त राहावं लागते. <clears throat> Balance राहायला पाहिजे, मध्यम मार्गात राहायला पाहिजे. म्हणून म्हटलं गेलेलं आहे, निब्बाण म्हणजे विकारांपासून मुक्ती. भगवान, परंतु निब्बाणाचे उद्देश काय? निब्बाण स्थितीत राहून पुण्यशील जीवन जगता येते. निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय आणि साध्य होय. निब्बाण स्थितीत राहून पुण्यशील जीवन जगता येते. निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय आणि साध्य होय. एकदा भगवंत श्रावस्ती येथील अनाथ पिंडकाच्या जेतवनात वस्ती करीत होते. त्यावेळी भिक्खूंना बोलवून ते म्हणाले, भिक्खू हो. त्यावेळी भिक्खूंना बोलावून ते म्हणाले, भिक्खू हो, नीच लोकांकडे ओढून नेणारी आणि मी तुम्हास सांगितलेली पाच बंधने तुम्हाला आठवतात काय? यावर स्थवीर मालुक्य पुत्त भगवंतास म्हणाला, भगवंत, ती पाच बंधने मला माहीत आहेत. मालुक्यपुत्ता मालुक्यपुत्ता ती कोणती ते सांग. भगवान, हे शरीर मी आहे ही जाणीव, मानसिक अस्थिरता, धार्मिक कर्मे आणि विधी यांवर सर्व काही अवलंबून आहे असे मानणारी नैतिक सदोषता, इंद्रिय सुखाने उद्भवणारा उन्माद आणि दुष्ट बुद्धी ही भगवंतांनी सांगितलेली माणसाला नीच जगाशी जखडणारी पाच बंधने होत. आणि ही पाच बंधने भगवान मला माहीत आहेत. <clears throat> मालुक्यपुत्ता, कोणाच्या अनुषंगाने ही पाच बंधने मी सांगितली हे तुला माहीत आहे काय? अन्य मार्गाचे अनुयायी अर्भकाचे उदाहरण देऊन पुढील प्रमाणे बोलून तुला नाव ठेवणार नाहीत काय? मालुक्यपुत्ता, अर्भकावस्थेत आपल्या पाठीवर लोळणाऱ्या अबोध बालकाचे शरीर अविकसित असते. मग त्याच्या ठिकाणी शारीरिक जाणीव कशी निर्माण होईल?
त्याप्रमाणेच आपल्या पाठीवर लोळणाऱ्या त्या अबोध अर्भकाचे मन अविकसित असते. त्याच्या ठिकाणी मानसिक अस्थिरतेची अवस्था कशी उद्भवणार? हे खरे की तरीसुद्धा त्याच्या ठिकाणी अस्थिरतेची वृत्ती सुप्तावस्थेत असते. मालुक्य पुत्ता, त्याप्रमाणेच ते अर्भक नैतिक आचार कसा करणार? त्याच्या ठिकाणी धार्मिक विधी आणि कर्मे यांवर अवलंबून राहण्याची नैतिक सदोषता कशी असणार? तरीसुद्धा त्याच्या ठिकाणी ती वृत्ती सुप्तावस्थेत असते. <clears throat> मालुक्य पुत्ता, त्या अर्भकाच्या इंद्रिय वासना अविकसित असतात. मग इंद्रिय सुखापासून उद्भवणारा उन्माद ते कसा जाणणार? परंतु तशी वृत्ती सुप्तावस्थेत त्याच्या ठिकाणी असते. शेवटी हे मालुक्य पुत्ता, त्या अर्भकाच्या दृष्टीने दुसऱ्या जीवांना अस्तित्व नाही. मग ते प्राणीमात्रांसंबंधी आपल्या मनात दुष्ट बुद्धी कशी धरणार? परंतु तशी वृत्ती त्याच्या ठिकाणी सुप्तावस्थेत असते. मालुक्य पुत्ता, ते अन्य मालुक्य पुत्ता ते अन्य पंथाचे अनुयायी अशा रीतीने लहान अर्भकाचे उदाहरण देऊन तुला नाव ठेवणार नाहीत काय? भगवंतांचे हे भाषण संपताच पूज्य आनंद त्याला म्हणाला त्यांना म्हणाला, भगवंत, आता वेळ आली आहे. सुगत, आता आपली विश्रांती घेण्याची वेळ आलेली आहे. सुगत सुगत आता आपली विश्रांती घेण्याची वेळ आलेली आहे. भगवंताचे हे भाषण संपताच पूज्य आनंद त्यांना म्हणाला, भगवंत, आता वेळ आली आहे. सुगत, आता आपली विश्रांती घेण्याची वेळ आली आलेली आहे. यानंतर आहे धम्मावरील प्रवचने. सम्यक दृष्टीला प्रथम स्थान का? सम्यक दृष्टीला प्रथम स्थान का? अष्टांग मार्गापैकी सम्यक दृष्टी हे एक थोर तत्व आहे. अष्टांग मार्गापैकी सम्यक दृष्टी हे एक थोर तत्व आहे.
धम्मावरील प्रवचने. सम्यक दृष्टीला प्रथम स्थान का? अष्टांग मार्गापैकी सम्यक दृष्टी हे एक थोर तत्व आहे. सम्यक दृष्टी अष्टांग मार्गापैकी हे एक थोर तत्व आहे. सम्यक दृष्टी ही श्रेष्ठ जीवनाची प्रस्तावना आणि गुरुकिल्लीच आहे. सम्यक दृष्टीचा अभाव हे सर्व पापांचे मूळ होय. सम्यक दृष्टीची वाढ व्हायला सर्व दुष्ट चमत्कार हे कार्यकारण भावांची प्रक्रिया आहे असे पाहायला शिकले पाहिजे. सम्यक दृष्टी म्हणजे कार्यकारण भावाची ओळख. भिक्खू हो, ज्याची दृष्टी, संकल्प, वाणी, कर्म, उपजीविका, साधना, स्मृती आणि समाधी मिथ्या आहेत, ज्यांचे ज्ञान आणि मुक्ती ही मिथ्या आहेत, ज्याचे प्रत्येक कार्य, वचन, विचार, ऐच्छिक कार्य, आकांक्षा, निग्रह आणि सर्व व्यापार ही सर्व अशा मिथ्या दृष्टीने साधलेली असल्यामुळे ती तिरस्करणीय, दुःखकर, जुगुप्सा उत्पन्न करणारी आणि हानिकारक असतात. आणि हे सर्व का? प्रश्न. आणि हे सर्व का? तर त्याची दृष्टी मिथ्या असल्यामुळे. आपला मार्ग बरोबर असणे एवढेच पुरेसे नाही. एखादे बालकही योग्य मार्ग स्वीकारते, परंतु त्याचा अर्थ असा नव्हे की त्या बालकाला मार्गाचे ज्ञान पाहिजे. हे आनंदा, यथार्थ भिक्खू कुणाला म्हणता येईल? बुद्धिपूर्वक कोणते शक्य आहे, कोणते अशक्य आहे या ज्ञानावर ज्याने प्रभुत्व मिळवले आहे त्यालाच यथार्थ भिक्खू म्हणता येईल. अशा प्रकारचं इथे सांगितलेलं आहे. आता आपण काय बोध घ्यायचा याच्यातून? आपण बोध घ्यायचा सम्यक दृष्टीचा. सम्यक दृष्टी कल्पना कल्पना नाही करायच्या. सम्यक दृष्टी म्हणजे सम्यक दृष्टी. हा गिलास आहे म्हणजे गिलास आहे, लहान गिलास आहे हा, जसं आहे तसंच जाणणे. याच्या अंदर पाणी घेता येते, जसं आहे तसंच जाणणे म्हणजे सम्यक दृष्टी. जर आपण झाड आहे एखादं, झाडावर जर सावली असेल तर जे आहे ते पाहणे. झाडावर जर वानर बसलं असेल तर वानर पाहणे. जर आपण कल्पना केल्या <clears throat> का मला हा दिसला, मला तो दिसला, तर ही मिथ्या दृष्टी होय.
मला बा एखादी कोणतं दिसला मला भूत, हे मिथ्या दृष्टी होय, तर याच्यात नाही पडायचं आपण, तसा विचार नाही करायचा. जे आहे ते पाहणे, जसं आहे तसं पाहणे, सम्यक दृष्टी. त्याला कल्पनेमध्ये नाही जगायचं. हा एक उदाहरण म्हणून सांगितलं. <clears throat> सम्यक दृष्टीमध्ये जसे आहे तसेच पाहणे, त्याच्यामध्ये कल्पना नाही करायला लागत. कल्पना जर केला तर त्रास होते, दुःख होते, आणि दुःख झालं का मग अधिक दुःख वाढते. म्हणून कल्पनेमध्ये न जगता सम्यक दृष्टीचा योग्य वापर करून सम्यक दृष्टीमध्ये जसं आहे तसंच पाहणे, हा आपल्याला यापासून बोध घेता येते. आणि म्हणून इथेच थांबतो. साधू साधू साधू.